मी लोकसभा लढवण्यास इच्छुक नाही, मात्र निर्णय वरिष्ठ घेतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं वक्तव्य. राज्यसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मी इच्छुक नसून उमेदवारी संदर्भातील सर्व निर्णय हे पक्षाचे वरिष्ठ नेते वरिष्ठ पातळीवर घेतील, अशी सूचक प्रतिक्रिया नारायण राणे यांनी रत्नागिरीमध्ये बोलताना दिली. त्यामुळे नारायण राणे हे राज्यसभेचे उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर नाराज तर नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नारायण राणे हे लोकसभेच्या रिंगणात असतील की नाही याची आता पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. रत्नागिरीच्या जागेवर भाजपचाच दावा असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान कोकणामध्ये रिफायनरी कोणत्याही परिस्थितीत आणणार असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. रिफायनरी रत्नागिरीत यावी यासाठी मी प्रयत्नशील असून संबंधितांशी बोलणी सुरू असल्याचं ते म्हणाले. राज्यामध्ये आम्ही सर्व जागा जिंकण्याचा प्रयत्न करू. 48 पैकी किती जागा जिंकू असे सांगण्यासाठी मी काही ज्योतिषी नाही, असंही ते म्हणाले आहे.
हे भाजपचाच हक्क आहे, दावा आहे आणि परमनंट आहे.
तर दादा उमेदवार असतील काय?
ते वरिष्ठांचा अधिकार आहे, तो मी हिरावून घेऊ शकत नाही.
पण निशाणी कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल.
ते वरिष्ठ ठरवतात. हा.
कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल.
दादा इच्छुक आहेत आता रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये.
नाही ना, अजिबात तुम्ही काय तुमची विचार नका.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात.
इच्छुक वगैरे मी कुठे नाहीये. हा, पण हा सगळा निर्णय निवडणुकीच्या अगोदर होणं उचित आहे. पक्षाचे प्रमुख जे लोक आहेत.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.